हा, कर.
सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे, आदरणीय गुरुजन वर्ग, विद्यार्थी, बालमित्र, मी सौमित्र तसंच सूर्यवंशी. डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे शैक्षणिक कार्य या विषयावर मी माझे विचार मांडणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग. शिक्षण म्हणजे जगाला बदलण्याचा मार्ग. या विचाराने प्रेरित होऊन डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी आपले ध्येय ठरवले व महाराष्ट्रातील गोरगरीब लोक जनतेला शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली व याच गंगेचे पाणी पिऊन आज कितीतरी पाखरे आकाशात झेप घेत आहेत, तिचा उंच उंच तिकडे सर करत आहेत. त्यांनी उभारलेल्या ज्ञान मंदिरात कितीतरी विद्यार्थी शिक्षण घेऊन आपले भविष्य घडवत आहेत. ते एका गरीब शेतकरी कुटुंबात जन्मले. आर्थिक अडचणीला मात देऊन त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार, ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार असे ब्रीदवाक्य असणारे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेची स्थापना त्यांनी 1954 या साली केली. इवलेसे रोप लावलिया दारी, इवलेसे रोप लावलिया दारी, त्याचा वेल उगेल उंच गगनावरी, उंच गगनावरी. आज याच संस्थेच्या शाळा ग्रामीण तसेच शहरी भागामध्ये ज्ञानदानाचे काम करत आहेत. एकूण 11 जिल्ह्यात या संस्थेच्या शाळा ज्ञानदानाचे काम करत आहेत. त्यांनी मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. त्यांना शासनाने दलित मित्र ही पदवी दिली व त्यांना 1962 या साली पद्मश्री हा पुरस्कार दिला. रोखण्यास वाट माझी वादळे होत्या तूर, रोखण्यास वाट माझी वादळे होत्या तूर, डोळ्यात जरी गेली धूळ तरी थांबण्यास वेळ नाही, थांबण्यास वेळ नाही. डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करून तरुणांना रोजगारक्षम बनवले. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. दिनांक 8 ऑगस्ट 1987 रोजी ते आपल्याला सोडून गेले. ज्ञानाची पहाट झाली, अंधार दूर झाला. डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या कार्याने ज्ञानाचा गजर झाला, ज्ञानाचा गजर झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.